नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार धुतंडे, हाता अकोला. आपण आहे आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, हा दुसरा जो स्प्रे होता आपण हा 21 नोव्हेंबरला घेतला आणि याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की फंटॅक घेणार आहे आणि हे फंटॅक बायोस्टिम्युलंट आहे, जे उत्तम जैवसंजीवक आहे, ज्याच्यामध्ये चांगले अमिनो ॲसिड आहेत, जे फ्लावरिंग करतात उत्तम. या कळीतून फुलावस्था येते आणि फुलावस्थेतून हे शेंगा भरण्याची अवस्था, वादी अवस्था चांगली येते या फंटॅकमुळं. आणि चांगलं बुरशीनाशक घेतलं होतं, टेबुकोनॉल प्लस कॅप्टन आणि इमामेक्टिन घेतलं होतं, कारण अळी नव्हती त्यावेळेस. आणि अजूनही सध्या वातावरण थंडी चांगली पडत आहे, जे या रब्बीच्या पिकांना हरभरा तुरीला पोषक आहे. आणि धुवारी वगैरे ह्या महिन्यात बघायला मिळालं नाही, त्यामुळं तुम्ही बघू शकता की या तुरीच्या पिकावर चांगली सध्या कंडिशन आहे, चांगली फ्लॉवरिंग अवस्था आहे आणि शेंगाची अवस्था चांगली येत आहे. जवळपास 40% फ्लॉवरिंगची स्टेज आहे, तर एक 20% शेंगा अवस्था आहे, काही वादी अवस्था आहे आणि काही अजूनही कळी अवस्था आहे एक 10-15%. तर वातावरण या महिन्यामध्ये चांगलं होतं, म्हणूनच ही यावेळेस आपल्याला तूर पीक चांगलं दिसत आहे बघायला, कारण पाऊस नाही त्यामुळे धुवारी नाही. तर हा संपूर्ण महिना 30 नोव्हेंबरपर्यंत पाऊस नव्हताच आपण सांगितलं होतं. 1पर्यंत आणि 2पर्यंतसुद्धा महाराष्ट्रात पाऊस नव्हताच, तुरळक ठिकाणी ॲक्टिव्हिटी होणार होती जे सांगितलं होतं. तर आता 3 आणि 4 याच्यापासून तर एक 7-8 तारखेपर्यंत दररोज ढगाळ वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे, जसं सध्या आहे तसं. आणि काही ठिकाणी पावसाची शक्यता राहील, पण घाबरण्याची स्थिती नाही कुठंच. खास करून उत्तरेकडील जर नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव खानदेश, धुळे, नंदुरबार, नाशिक, त्यानंतर मध्य जे काही जिल्हे असतील मधातलीसुद्धा, तर त्यांनासुद्धा विशेष जालना, संभाजीनगर आणि वाशिमसुद्धा बराचसा वरचा भाग, यवतमाळचासुद्धा बराचसा उत्तरेकडील भाग, म्हणजे ह्यांना खूप मोठा पाऊस नाही, भीतीदायक वातावरण नाही, ढगाळ वातावरण जास्तीत जास्त राहील आणि आला तर हलक्या सरी पडू शकतात, काही मोजक्या ठिकाणी मध्यम सरी पडू शकतात. मात्र जे महाराष्ट्राचे दक्षिणी जिल्हे आहेत, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, त्यानंतर यवतमाळचा दक्षिणेकडील भाग, चंद्रपूर, गडचिरोली आणि काही एकदम पूर्वेकडून जे आहेत तिकडे थोडंसं राहू शकते थोडाफार पाऊस. तर भीतीसारखं वातावरण किमान जसं मागील वर्षी पाऊस झाला होता भयंकर, शेतकरी त्या पावसाला धास्तावलेले आहेत, त्या तुरीच्या जे पीक मागील वर्षी नष्ट झालं होतं, हरभऱ्याचं पीक खराब झालं होतं, तर असं काही यावर्षी घडणार नाही आपण सांगितलं होतं आधीसुद्धा. फक्त एक सायक्लोन आहे ज्या दक्षिण भारताहून आपल्या सध्या बँगलोरच्या आसपास ते आता असून तिथून ते अरबी समुद्रात प्रवेश करणार परत, जे पूर्वेकडून आलं श्रीलंकेकडून आणि ते आता अरबीमध्ये जाऊन परत ते इंटेन्सिफाय होईल आणि ते यमन ओमानकडे जाऊ शकते. तर जोपर्यंत ते एक लांबवर निघून जाणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रात ढगाळ वातावरण 7 ते 8 तारखेपर्यंत राहील.
आणि पावसाचं चित्र झालं तर महाराष्ट्राचे दक्षिणी जिल्हे आणि उत्तरेकडील आणि मध्य जिल्ह्यात इथं प्रत्येक जिल्ह्याच्या आसपास हलक्या मध्यम सरीच्या अपेक्षित खूप मोठा पाऊस नाही, भीतीदायक वातावरण दिसत नाही. तरी ज्यांना पाणी द्यायचं असेल पिकाला ते पाणी देऊ शकतात, घाबरायसारखं कुठलंही वातावरण नाही आहे. पाऊस कमी जास्त काही ठिकाणी होऊ शकते असं, कारण 100पैकी 100 ठिकाणी वातावरण सारखं नसते. अपवाद भाग असतात की तिथं पाऊस चांगला पडून जातो, तर ते अशा या भाग बदलत किंवा धरसोड करणाऱ्या पावसात ते ठिकाण सांगता येत नसते, कारण क्लाउड फॉर्मेशन कुठं होईल आणि तो पाऊस नेमका कुठे कोणत्या भागात जाऊन पडणार हे सांगता येत नसते. तर एकंदरीत आता तुम्हाला 8-9 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण जास्त राहील. पावसाची स्थिती जवळपास 7 ते 8 तारखेपर्यंत महाराष्ट्रात राहील, पण तुम्हाला चिंता करण्यासारखी परिस्थिती दिसत नाही. जशी स्थिती त्या कर्नाटक तामिळनाडूमध्ये आहे तिकडे वातावरण आहे ते तिकडेच ते पाऊस पडला, मुसळधार पाऊस पडला, तुम्हाला घाबरण्यासारखं काम नाही मित्रांनो. तर तुरीची पिकाची परिस्थिती अशी आहे, सध्या तुरीवर आमच्या कुठलंही अळी दिसत नाही. मात्र या येणाऱ्या अमावस्या गेलेली आहे आणि या बदली आलेली आहे, दाट बदली आहे, ढगाळ वातावरण आहे, दमट वातावरण झालेलं आहे. आणि तापमानाचं झालं तर येणाऱ्या 7 ते 8 तारखेपर्यंत तुम्हाला टेम्परेचर चांगलंच साधारण थंडी बघायला मिळेल. जे जोराची थंडी तुम्हाला बघायला मिळाली मागील या तारखांमध्ये तशी थंडी मिळणार नाही. आता मिनिमम टेम्परेचर हे कमी होऊन जाईल आहे, जवळपास 18, 20, 21 सेल्सिअसच्या आसपास. आणि जे मॅक्सिमम टेम्परेचर असते ते 29, 30 सेल्सिअस राहू शकते, म्हणजे 3 ते 4 सेल्सिअस तापमानात वाढ आणि मिनिमम टेम्परेचर हे कमी होऊ शकते आता. म्हणजे थंडी तुम्हाला साधारण जाणवणार या 8-9 तारखेपर्यंत. आणि जवळपास 8-9 पुढेच परत थंडी तुमची साधारण ते मध्यम थंडी कमबॅक करणार. मात्र पुढील अजून चित्र क्लिअर नाही, पुढेसुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता 8-10च्या पुढेसुद्धा राहू शकते, ज्याचा आपण सटीक अंदाज पुढे देऊ 2-4 दिवसानंतर. नमस्कार मित्रांनो, हे आपली चारू तूर आहे, 9 एकराचा प्लॉट आहे आणि बागायती नाही आहे, विशेष करून वरच्या पाण्यावर आहे. जे शेवटचा पाऊस ऑक्टोबरला झाला, 19 ऑक्टोबरला एक पाऊस चांगला पडला, बस तेवढ्याच पावसावर आहे. पाणी देण्याची सोय नाही, तरीसुद्धा सध्या क्रॉप चांगल्या अवस्थेत आहे.
तर सध्या स्प्रेनंतर, दुसऱ्या स्प्रेनंतर जवळपास आज 10 दिवस झाले स्प्रे काढून, जे आपण फंटॅक बायोस्टिम्युलंट आणि टेबुकोनाझोल प्लस कॅप्टन जे बुरशीनाशक वापरलं, इमामेक्टिन वापरलं, त्यानंतर मायक्रोन्युट्रियंट वापरलं, चांगलं स्टिकर वापरलं, तर ह्याच्यामुळं आता आपण बघू शकता की तुरीवर चांगले रिझल्ट आपल्याला आलेले आहेत. आणि आता ढगाळ वातावरण परिस्थिती ही 1 तारखेपासून वाढलेली आहे आणि राहिलेलीसुद्धा जी कळी असेल ते पूर्ण आता परिवर्तित याच्यात होऊन जाईल. मात्र पाऊस जर झाला तर धुईधुकं पडण्याची शक्यता राहील, त्यामुळे आपण तेवढी सावधगिरी बाळगावी. जिथेही पाऊस पडणार त्या भागात त्यांनी काळी कचरा किंवा सुका कचरा, सुका ओला कचरा हा शेतात जाळावा लागेल. तुमच्या तुरीच्या प्लॉट असो की हरभऱ्याचे प्लॉट असो, त्याचा फायदा तुम्हाला मिळू शकते. म्हणजे कुठल्याही खर्च न करता तुम्हाला तो एक नैसर्गिक फायदा त्याचा होऊ शकते. नाहीतर तुम्हाला बुरशीनाशकच्या फवारण्या कराव्या लागू शकतात. जर पाऊस पडला आणि चांगल्यापैकी पेंडवाला पाऊस पडला आणि थंडी तुमच्या इथं जर धुवारी पडली तर तुमचे तुरीचे शेंडे करपतात. त्यासाठी तुम्हाला तो नैसर्गिक उपाय तुम्ही करू शकता. तर सध्याची आपली हे तुरीची अशी स्टेज आहे. मी आपणास सांगितलं होतं की तुरीच्या स्प्रेनंतर तुम्हाला याच्यात चांगले बदल बघायला मिळतील.